अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेले, अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. मूर्तिजापूर शहरातील एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याची तक्रार सदर अल्पवयीन मुलीच्या आईने शहर पोलीस स्टेशनला दिल्यावरून अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका कुटुंबातील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला अज्ञाताने फूस लावून पळवून नेल्याची तक्रार शहर पोलीस स्टेशनला मुलीच्या आईने दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर मुलीची आई ही घरकामासोबतच लग्न समारंभात स्वयंपाकाचे काम करते, तर वडील बांधकामाचे काम करतात. स्वयंपाक बनवण्याच्या कामावरून दिनांक बावीसच्या रात्री त्या घरी परत आल्यावर त्यांना त्यांची सोळा वर्षीय मोठी मुलगी तसेच इतर सदस्य घरात झोपलेले दिसून आले. परंतु दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजताच्या सुमारास झोपेतून उठले असता घरात मोठी मुलगी दिसून आली नाही. आईला वाटले ती कुठेतरी गेली असेल, परंतु बराच वेळ झाल्याने मोठी मुलगी घरी परत आली नाही. आजूबाजूला नातेवाईकांकडे तसंच इतर ठिकाणी शोध घेतला असता देखील मिळून आली नाही. तिला कोणीतरी अज्ञात इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून पळून नेल्याचा दाट संशय आहे. अशा तक्रारीवरून शहर पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक एकतीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सदतीस दोन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर, हातगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.